आज आपण एक अशी हत्या बघणार आहोत की ज्या हत्येमध्ये मृतदेह बेडरूममध्ये होता, पण बेडरूमचा दरवाजा आतून बंद होता. त्यानंतर घराचा दरवाजा तो सुद्धा आतून बंद होता, तरीसुद्धा ही हत्या झालेली होती किंवा ही हत्या केलेली होती. आता हा सगळा प्रकार काय आहे ते आपण बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला जायचं आहे महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी पुणे या ठिकाणी. तर पुणे त्या ठिकाणचं पाषाण सूस हा रोड आहे. त्या भागामध्ये माउंट हर्ट अल्टसी ही एक सोसायटी आहे आणि त्या सोसायटीमध्ये एक परिवार वास्तव्यास आहे. त्या परिवारामध्ये दोन महिला आहेत, एक आहे आई आणि दुसरी आहे मुलगी. आईचं नाव आहे वर्षा जगदीश क्षीरसागर, त्यांचं वय साधारण 58च्या आसपासचं आहे आणि त्यांची मुलगी आहे तिचं वय साधारण 22 वर्षाचं आहे, नाव आहे मृण्मयी जगदीश क्षीरसागर. आता ही मृण्मयी जी आहे ती अभ्यासामध्ये हुशार आहे आणि त्यामुळे ती आता IT कंपनीमध्ये तिचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ती IT कंपनीमध्ये कामाला लागली होती आणि हा परिवार एक सर्वसामान्य असा परिवार आहे. आता मुलगी जी म्हणजे मृण्मयी जी आहे तर त्या मुलीवरती संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी होती. ती नोकरी करत होती, घर सांभाळत होती आणि हे जे परिवार आहे, हा जो कुटुंब आहे ते कुटुंब हे कोणाच्या आद्यात नव्हतं, मध्यात नव्हतं. सोसायटीमध्ये आपल्या पद्धतीनं ते आयुष्य जगत होतं. अशा पद्धतीचा हा परिवार आहे. तारीख आहे 17 जानेवारी 2024, वार होता बुधवार, वेळ होती सकाळची. नेहमीप्रमाणे मुलगी जी आहे ती कंपनीमध्ये कामाला गेली, आई घरातलं काम उरकत होती. त्यानंतर संध्याकाळ झाली, मुलगी कामावरून घरी आली. घरी आल्यानंतर मग तिनं आपल्या आईला सांगितलं की मी रात्री चिंचवडमधील आपल्या नातेवाईकांकडे जाणार आहे आणि त्यानंतर आईनं होकार दिला आणि मुलगी घरातून म्हणजे 17 जानेवारी रोजी संध्याकाळी साधारण 7-8च्या सुमारास मृण्मयी आपल्या चिंचवड या ठिकाणच्या नातेवाईकांकडे गेली. आता घरी आई वर्षा ज्या आहेत त्या एकट्याच होत्या. रात्र सरली, दुसरा दिवस उजाडला, वार होता गुरुवार, सकाळची वेळ होती आणि मृण्मयी आपल्या नातेवाईकांकडून माघारी आली होती. तिनं दरवाजा वाजवला, दरवाजा आतून बंद होता. बराच वेळ झाला दरवाजा वाजवला, मात्र आतून आई काही प्रत्युत्तर देत नव्हती, आई दरवाजा उघडत नव्हती. आणि त्याच्यानंतर पुन्हा तिनं दरवाजा वाजवला, बेल वाजवली, आवाज दिलाय, पण तरीसुद्धा आई दरवाजा उघडत नव्हती. आणि यामुळे मग ती मुलगी जी आहे ती काळजीमध्ये पडली, चिंतेमध्ये पडलेली होती आणि पुन्हा पुन्हा दरवाजा ठोठावला, फोन करण्याचा प्रयत्न केला, तरीसुद्धा काही म्हणजे उपयोग झाला नाही, काही संपर्क झाला नाही. आणि त्यानंतर मग या मुलीनं सोसायटीमधली जी मंडळी होती त्या मंडळींना सांगितलं. त्यानंतर मग त्या ठिकाणचे जे स्थानिक लोक आहेत त्या स्थानिक लोकांनी मग चतुशृंगी पोलिसांना माहिती दिली. काही वेळातच पोलिसांचं एक पथक त्या ठिकाणी दाखल झालं आणि मग पाषाण सूस रोडवरचा तो जी सोसायटी आहे त्या सोसायटीमध्ये आता पोलिसांनी पण प्रयत्न केले, पण आतून काही आवाज येत नव्हता, दरवाजा उघडला जात नव्हता. आणि त्यामुळे मग आता मग शेवटी मग दरवाजा तोडण्यात आला आणि आतमध्ये प्रवेश करण्यात आला. पण आत प्रवेश केला तरीसुद्धा घरामध्ये वर्षा ज्या आहेत त्या दिसत नव्हत्या आणि घराचा दरवाजा आतून बंद होता आणि त्यानंतर मग बेडरूममध्ये पाहिलं, कारण बेडरूमचाही दरवाजा बंद होता, आतून बंद होता. तर मग तो दरवाजा उघडण्यात आला आणि उघडल्यानंतर मात्र धक्कादायक चित्र आतमध्ये दिसलं. बेडरूममध्ये वर्षा क्षीरसागर यांचा मृतदेह पडलेला होता. पोलिसांनी तपासलं. आता हा प्रचंड मोठा धक्का होता. घरामध्ये बेडरूमचा दरवाजा आतून बंद होता, घराचा दरवाजा आतून बंद होता, मग अशा स्थितीमध्ये यांचा मृत्यू झाला कसा, हा सगळ्यात प्रश्न होता. आता मुलगी मृण्मयीनं मग सांगितलं की ती नातेवाईकांकडे गेली होती आणि नातेवाईकांनी सुद्धा या गोष्टीला दुजारा दिलेला होता. सगळ्यांना वाटत होतं की आत्महत्या असावी आणि त्याच्यामुळे आकस्मिक मृत्यू अशा पद्धतीची नोंद करण्यात आली आणि मुलीनं चतुशृंगी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केलेली आहे. पण पोलिसांच्या मनामध्ये संशयसुद्धा होता. आता त्यांनी मृतदेह ताब्यात घेतलाय, बॉडी पोस्टमार्टमला पाठवली आणि पोस्टमार्टममधून पोलिसांना जो अहवाल मिळाला किंवा पोलिसांना जी डॉक्टरांकडून माहिती मिळाली तो अहवाल बघितल्यानंतर मात्र धक्का बसला, कारण या ठिकाणी मृत्यूचं कारण स्पष्ट झालं होतं. वर्षा क्षीरसागर यांची गळा आवळून हत्या करण्यात आलेली होती. आता घर बंद होतं, बेडरूम बंद होतं, सगळं बंद होतं. असं असतानाही त्यांची अशा पद्धतीनं हत्या कोण करेल आणि आरोपी कोण होता, कुठून आला होता, कसा आला होता, अनेक प्रश्न आता समोर उभे राहिले होते आणि सगळे या ठिकाणी चक्रावून गेलेले होते. आता पोलिसांनी मग लागलीच त्या ठिकाणी सोसायटीचे जे CCTV footage होते ते तपासायला सुरुवात केली. तपासाची गती वाढली आणि पोलीस निरीक्षक जानकर साहेब यांनीसुद्धा या तपासाची चक्र फिरवली आणि हे CCTV तपासल्यानंतर 17 जानेवारीच्या मध्यरात्री म्हणजे 18 जानेवारीच्या आणि 17 जानेवारीच्या मध्य म्हणजे साधारण 12च्या दरम्यान जे फुटेज होतं त्या फुटेजमध्ये त्यांना एक संशयित तरुण जो आहे तो यांच्या फ्लॅटकडे येताना आढळत होता. आणि मग पोलिसांनी आता हाच कोणीतरी संशयित असावा आणि त्याच्यामुळे दुसरं फुटेज तपासलं की तो माघारी कधी आला, तर साधारणपणे एक तासाच्या अंतराने तो माघारी जाताना दिसत होता. आता पोलिसांचा संशय त्या तरुणावरती होता. पोलिसांनी ते जे फुटेज आहे ते फुटेज त्या मुलीला दाखवलं की बाबा हा तुमच्याकडे आलेला दिसतोय, मग ह्याला तू ओळखते का? आणि त्यावेळेस मग तिनं त्या तरुणाची ओळख पटवली होती आणि तिनं सांगितलं की हा त्याचा मित्र आहे, येरवडा परिसरामध्ये राहणार आहे. त्याच्यानंतर मग पोलिसांनी लगेच येरवड्याच्या बाजूला पथक पाठवलं आणि ह्या मुलीकडून पत्ता घेतला आणि त्या पत्त्यावरती पोलीस पोहोचले आणि त्या ठिकाणी त्या मित्राला ताब्यात घेतलं. त्याचं नाव होतं शिवांशू दयाराम गुप्ता, वय वर्ष साधारण 23च्या आसपासचा आहे. त्याच्याकडे विचारपूस करायला सुरुवात झाली. आता सुरुवातीला त्यांना आपल्याला काही माहीत नाही वगैरे वगैरे अशा पद्धतीचा आव आणलेला होता, पण नंतर मात्र त्याला पोलिसांनी खाकीचा खाक्या दाखवला आणि त्यानंतर मात्र त्यानं कबूल केलं होतं की त्यानंच ही हत्या केलेली होती. पण सगळ्यात महत्त्वाचं होतं की हत्या का केली होती आणि कशी केली होती. तर शिवांशू हा जो आहे त्यानं जी हकीकत सांगितली त्याच्यामध्ये येरवड्यातलं प्रतीकनगर हा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये हा त्याच्या कुटुंबियासह राहतो आहे. आता मृण्मयी आणि शिवांशू हे दोघंही एकाच IT कंपनीमध्ये कामाला होते पूर्वी आणि मग त्या कंपनीमध्ये दोघांची ओळख झाली, त्याच्यानंतर मग भेटीगाठी झाल्या, मैत्री झाली, त्यानंतर मग दोघांची जवळीक वाढली, दोघांच्यामध्ये प्रेमसंबंध सुरू झाले. पाठीमागच्या 6-7 महिन्यापासून यांच्यामध्ये प्रेमसंबंध सुरू होते, सगळं काही सुरळीत होतं. आता सुरुवातीला ह्या प्रेमसंबंधाबद्दल बाकी कोणाला माहीत नव्हतं आणि 6-7 महिन्यानंतर मात्र त्या मुलीच्या घरच्यांना समजलेलं की आईला ही गोष्ट समजलेली होती. आणि काही काळानं शिवांशू जो आहे त्याची नोकरी गेलेली होती आणि तो सध्या बेरोजगार झालेला होता. आणि या सगळ्या कारणांमुळे मग मृण्मयी आणि शिवांशू या दोघांच्यामध्ये वाद होत होता, भांडणं होत होते आणि दोघांच्यामधला हा जो वाद आहे तो वाद सतत वाढत होता. आणि त्यामुळे मग या मुलीनं त्याच्याबरोबरचे संबंध तोडायचा असं ठरवलं होतं आणि त्यामुळे मृण्मयी त्याला नकार देत होती आणि शिवांशू मात्र तिच्या पाठीमागे लागला होता. आणि त्यामुळे कंटाळून मग या मुलीनं आपल्या आईला सगळी गोष्ट सांगून टाकली. आणि त्याच्यानंतर मग हिनंसुद्धा त्या मुलीच्या आईनं शिवांशूला सुद्धा समजावण्याचा प्रयत्न केला आहे, तिच्यापासून लांब राहा अशा पद्धतीचा सज्जड दम तिनं त्याला दिलेला होता. आणि एका बाजूला ती आई जी आहे ती आईसुद्धा आता या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व झालेली होती आणि तीसुद्धा याला विरोध करत होती आणि त्याची प्रेयसी जी आहे मृण्मयी तीसुद्धा त्याला विरोध करते आहे, नकार देते आहे. आणि या सगळ्याचा प्रचंड राग त्या शिवांशूला आलेला आहे. आणि 17 जानेवारीला बुधवारी संध्याकाळी मृण्मयी नोकरीवरून परत जाताना शिवांशू जो आहे तो त्यानं तिला वाटेमध्ये अडवलं, तिला भेटला होता आणि मग आपलं हे जे काही संबंध आहेत ते पुन्हा चालू ठेवावेत किंवा आपण लग्न करू वगैरे वगैरे अशा आशयाचं तो तिच्याशी बोलला. पण यावेळेस सुद्धा मृण्मयीनं स्पष्ट नकार दिला आणि ती निघून गेली. आणि त्याच्यानंतर याचा राग जो आहे तो अनावर झाला आणि हे सगळं होतंय त्याला कारणीभूत हिची आई आहे अशी मानसिकता याची झाली. आणि 17 जानेवारी 2024च्या रात्री हा म्हणजे मृण्मयी ज्यावेळेस चिंचवडला नातेवाईकांकडे निघून गेली तिला या गोष्टीची काहीच कल्पना नव्हती की आता आज रात्री काय होणार आहे. आणि त्याच रात्री शिवांशू हा तिच्या घरी गेला आणि आईने दरवाजा उघडल्यानंतर त्या आता एक घरामध्ये एकट्याच होत्या. मग त्यांनी त्याला समजावण्याचा प्रयत्न केला पण तरी देखील त्यानं त्यांच्यावरती हल्ला केला. आणि त्यानंतर मात्र त्या ठिकाणी एक श्वानाचा म्हणजे कुत्रा जो आहे त्याचा बांधण्याचा एक बेल्ट होता, तर तो बेल्ट यानं घेतला, तो उचलला आणि रागामध्ये वर्षा क्षीरसागर यांचा गळा आवळायला सुरुवात केली. आणि वर्षा क्षीरसागर यांनी स्वतःच्या बचावासाठीचे प्रयत्न केले मात्र ते विफल झाले आणि त्यांची हत्या झाली. त्याच्यानंतर आता तो त्या ठिकाणीच बसला, समोर मृतदेह पडलेला होता, शांत डोक्याने विचार करत होता की या हत्येला आत्महत्येचा बनाव कशा पद्धतीने करता येईल. आणि त्यानं युक्ती लढवली. घरामध्ये कुणी नव्हतं त्यामुळे त्याला वाटलं की आता ही गोष्ट कोणाला कळणार नाही आणि त्यामुळे मग त्यानं बेडरूमचा दरवाजा जो आहे म्हणजे मृतदेह तो बेडरूममध्ये ठेवला आणि बेडरूमचा दरवाजा जो आहे तो दरवाजा दोरीच्या साहाय्यानं बाहेरून बंद केला, जेणेकरून सगळ्यांना वाटेल की ही आत्महत्या आहे. आणि असंच करत त्यानं तो घराच्या बाहेर पडला आणि दोरीच्या साहाय्यानं घराचा सुद्धा दरवाजा त्यानं म्हणजे कडी जी आहे ती आतून लावून घेतली. आणि कोणालाही असं वाटणार नाही की बाहेरचं कोणी आलं होतं, कोणालाही कळणार नाही, कारण आतून दोन्ही दरवाजे बंद होते. अशा पद्धतीनं त्यानं आत्महत्या भासवण्याचा प्रयत्न केला होता. असा सगळा कट त्यानं रचला आणि गुपचूप त्या ठिकाणाहून फरार झाला. मात्र त्या सोसायटीमधले CCTV त्या ठिकाणी त्याच्यामध्ये तो कैद झाला आणि नंतर 18 जानेवारी रोजी सकाळी मृण्मयी ज्यावेळेस परत आली त्यावेळेस या हत्येचं सगळं बिंग फुटलेलं होतं आणि पोलिसांनी मग पोस्टमार्टम अहवाल आणि CCTVचा तपास याच्यामधून हा आरोपी निष्पन्न झालेला होता. हत्या लपवण्याचा यानं कितीही प्रयत्न केला तरीसुद्धा पोलिसांनी त्याचं बिंग फोडलेलं होतं. आता जी माहिती माध्यमातून समोर आलेली होती ते मी तुमच्यासमोर मांडली आणि या गोष्टीमध्ये अजूनही तपास चाललेला आहे आणि यामुळे काही वेगळी माहिती, नवी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. आता ही हत्या अशाच पद्धतीनं घडली होती का वेगळ्या प्रकारे घडली होती, ही हत्या होण्याचं हेच कारण होतं का इतर काही कारण होतं, या सगळ्याच्या जेव्हा अपडेट येतील त्यावेळेस आपण त्या पाहूयाच. आता या सगळ्या प्रकरणामधून धडा काय घ्यायचा? सगळ्यात पहिली गोष्ट, मुलगा आणि मुलगी कितीही शिकली तरीसुद्धा जीवनातील काही निर्णय जे आहेत ते आपल्या आई आणि वडिलांच्या मार्गदर्शनानेच घेतले पाहिजेत. कारण शेवटी आपल्या आईवडिलांनी उन्हाळे पावसाळे आपल्यापेक्षा जास्त पाहिलेले आणि आपला निर्णय ते घेतात ना, त्यांनी म्हणजे कुठलाही स्वार्थ न ठेवता ते आपल्या भल्याचा विचार करतात आणि त्याच्यामुळे कोणताही निर्णय घेताना आपण आईवडिलांचं मार्गदर्शन घेतलंच पाहिजे. दुसरी गोष्ट, आपला साथीदार निवडताना विचार करून निवडायचा असतो, कारण जर समजा नासका नारळ निघाला तर आपण जसाच्या तसा देवाला वाहू शकतो, पण जोडीदार जर चुकीचा निघाला किंवा जोडीदार जर चुकीचा वाटला तर मात्र तो ते पूर्ण आयुष्य नासून टाकतो. आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी करताना परत एकदा सांगतो की आपल्या आईवडिलांचा, यासाठीच मोठ्या लोकांचा आईवडिलांचा आशीर्वाद गरजेचा असतो आणि या सगळ्याचा विचार आपल्या आजच्या पिढीनं केला पाहिजे, नाही तर मग अशा पद्धतीच्या अघटित घटना घडू शकतात. आता याबद्दलचं तुमचं मत काय ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन क्राईम स्टोरीसह. तोपर्यंत धन्यवाद.